इयत्ता सहाव्या वर्गाला पदार्थाचे काही गुणधर्म आहेत. घनता आपण शिकलो की नाही रे? सहावा वर्ग आणि सातवा वर्ग शिकलो आपण. घनता म्हणजे काय? आपण पाहिलं एखाद्या वस्तूचं वस्तुमान आणि भागिले आकारमान, बरोबर आहे? तुमच्या समोर काय काय दिसायला तुम्हाला इथं? पाणी दिसायला, गोडतेल दिसायला इथं, आणि हे काय आहे रे? पेट्रोल आहे. बरं, समजा मी तुम्हाला सांगितलं हे प्रत्येक ग्लास सारखेच आहेत की नाही? प्रत्येक ग्लास सारखेच आहे. समजा मी म्हणलं तिन्ही ग्लास मध्ये मी सारख्याच प्रमाणामध्ये द्रव भरले. पहिला द्रव आहे पाणी, दुसरा आहे गोडतेल आणि तिसरा आहे तुमचा पेट्रोल. कोणता द्रव जड असेल?
नाही.
बरोबर, ते आपण काय जड असेल नसेल हे आपण प्रयोगातून सिद्ध करणार आहोत. परंतु हे समजा साधारण आपल्याला काय वाटते रे, तिन्ही पण तर सारखे दिसायले बा, तिघांचे वजन कसं असायला पाहिजे? सारखं असायला पाहिजे वाटते की नाही? आहे की नाही? परंतु या तिघांची सुद्धा घनता ही वेगवेगळी आहे. घनता म्हणजे काय? वस्तुमान भागिले आकारमान. या सगळ्याचा आकारमान आपल्याला जरी सारखं दिसायला, सारखाच आहे की नाही आकार? या ग्लासचा, या ग्लासचा आणि या ग्लासचा आकार सारखा आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येकाची घनता बघायची आहे, कोणाची घनता कमी, कोणाची घनता जास्त, बरोबर आहे? आता तुमच्या समोर मी काय करणार आहे, हे काय आहे रे? वाट्या सारख्याच आहेत का लहान मोठ्या आहेत रे? सारख्याच आहेत ना? मग आता काय करूया आपण, सर माझ्या मदतीला या.
सर बरोबर येऊ का?
तुम्ही शिंदे सर मदतीला या. आता बघा रे, या तीनही वाट्या आहेत की नाही रे, सारख्याच आकाराच्या आहेत का? मी काय करतो आता, आणि हा एक ग्लास आहे, हा काय रे एक ग्लास. आता काय करूया आपण, एक एक वाटी काय करूया, द्रव घेऊया प्रत्येक वाटीमध्ये, है की नाही? सारखंच घ्यायचं. हा, सुरुवातीला आपण समजा पाणी घेतो, जितकं पाणी घेतलं तितकंच आपण याच्यामध्ये तेल घेऊया,
मस्त डिझाईन.
तितकंच घ्यायला हा. आणि त्याच्याच मापात आपण काय घेणार आहोत त्याच्यामध्ये पेट्रोल, बरोबर आहे? बघा हे तीन तिन्हीचं आकारमान सारखंच आहे की नाही रे? तिन्हीचं आकारमान सारखंच आहे. मग आता आपण काय करूया, एका रिकाम्या ग्लास मध्ये काय करूया आपण, रिकाम्या ग्लास मध्ये आपण काय करूया, सगळ्यांना मिक्स करूया, ठीक आहे नाही? पाहूया काय होतं. पाहूया आपण आता. आता काय केलं आपण, त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकलेलं आहे, तेवढंच गोडतेल टाकलेलं आहे आणि तेवढंच काय टाकलं आहे रे, पेट्रोल टाकलेलं आहे.
पेट्रोल कुठे गेलं भाऊ?
सगळ्यात वर काय आहे रे?
दोन नंबरला काय आहे आणि एकदम खाली काय आहे? असं का झालं असेल?
त्याची घनता जास्त आहे म्हणून ते खाली.
ज्याची घनता जास्त असेल ते काय असेल? कारण काय रे, घनता कशावर ठरते?
मग आता
आकारमान तर सगळ्याचं सारखंच आहे.
कशाची घनता जास्त आहे?
पाण्याची घनता जास्त आहे कोणापेक्षा? गोड तेलापेक्षा. गोड तेलाची घनता जास्त आहे कोणापेक्षा?
पेट्रोल
पेट्रोल पेक्षा. बरोबर आहे का? कारण काय रे, घनता कशावर ठरते? या तिघांचं आकारमान तर सारखंच होतं, आहे की नाही?
आकारमान सारखंच होत.
सारखंच होतं की नाही? आपण तिन्ही सारख्याच वाट्या भरल्या होत्या. खाली बसा रे. आकारमान सारखं होतं, परंतु काय वेगळं वेगळं असेल रे? वस्तुमान. जर एखाद्या वस्तूचं असेल तर त्याची घनता सुद्धा कशी असते? जास्त असते. मग आता तुम्ही सांगू शकता कोणत्या द्रवाचं वस्तुमान जास्त?
तुम्ही पाहिलं,
पाण्याचं होतं, म्हणून पाण्याची घनता काय असणार आहे? जास्त असणार आहे.
त्यानंतर कशात येईल घनता?
त्यानंतर गोडतेल आणि त्याच्यानंतर पेट्रोल. बरोबर का रे? घनता, घनता म्हणजे काय? वस्तुमान भागिले आकारमान. मग हे कशामध्ये मोजायचं बाबा? घनता कशामध्ये मोजणार आपण? साखर कशामध्ये मोजतो का वेदिका? किलोग्राम मध्ये. दूध कशामध्ये मोजतो का? लिटर मध्ये. तर मग ही घनता कशामध्ये मोजायची? आता आपल्याला ज्याप्रमाणे साखर किलोग्राम मध्ये मोजतो, दूध लिटर मध्ये मोजतो, तसं एक ही घनता कशामध्ये मोजायचं ते आपण पाहणार आहोत. वस्तुमान कशामध्ये मोजतो आपण? किलोग्राम मध्ये. ठेवा इकडं. आकारमान कशामध्ये मोजतो? घनमीटर किंवा मीटरचा घन, घनमीटर असं म्हणायचं त्याला. हे जर कोणी सेमीचे विद्यार्थी असतील, आपल्या शाळेमध्ये सेमीचे सुद्धा विद्यार्थी आहेत की नाही रे? याप्रमाणे आपण इंग्लिशमध्ये याला काय म्हणतो? डेन्सिटी. डेन्सिटी म्हणजे काय? मास पर युनिट व्हॉल्यूम. याचा आपल्याला युनिट किंवा एकक पाहायचं, युनिट किंवा एकक पाहायचं. मास कशामध्ये मोजतो आपण? किलोग्राम मध्ये. आणि व्हॉल्यूम कशामध्ये मोजतो आपण? क्यूब मीटर मध्ये, मीटर क्यूब मध्ये मोजतो, बरोबर आहे. म्हणून या घनता किंवा डेन्सिटीचं एकक काय असणार आहे? किलोग्राम प्रति घनमीटर किंवा किलो पर मीटर क्यूब. हे झालं मराठीमधून आणि इंग्रजीमधून, समजलं का? मग आजही तुमच्या समोर पाणी एकदम खाली दिसायलं, नंतर काय रे? गोड तेल आहे आणि सर्वात वर काय आहे? पेट्रोल. ज्याची घनता जास्त असेल तो काय जाईल? खाली जाईल, कारण त्याचं वस्तुमान जास्त असेल की नाही? घनता जास्त आकारमान सारखं आहे म्हणजे काय मध्ये वस्तुमान. ज्याचं वस्तुमान जास्त असेल तो पदार्थ खाली जाईल. याच्यावर काय लक्षात येईल आपल्याला? कोणाचं वस्तुमान जास्त आहे? पाण्याचं वस्तुमान जास्त आहे, म्हणून पाण्याची घनता सुद्धा कशी येईल रे? जास्त येईल, बरोबर आहे. त्याच्यानंतर लिंबू आणलं का ग तुम्ही कोणी? आणलं. चला. काय काय हे काय आहे रे? लिंबू. आणि हे काय आहे? पाणी. आता काय कर, एवढंच पाणी भर बाबा.
आज कर आहे रे, जेवढे लिंब आणले तेवढा फायदा आहे इकडे.
हे सुद्धा पाणीच आहे. हा, सारखंच आहे. हा, मीठ आण, मीठ आण. बघा रे, तुमच्या समोर काय दिसत आहे आता इथं? दोन्ही ग्लास सारखेच आहेत का? दोन्ही ग्लास मध्ये पाणी सारखंच आहे का? हो. समजा मी काय करतो आता, हे जे लिंबू आहे पाण्यामध्ये टाक, काय झालं बघा,
ए
खाली गेलं.
काय झालं रे? बुडालं ना? बरोबर आहे, बुडालं. मग आता काय करू आपण, हेच लिंबू घेऊया आणि दुसऱ्या ग्लासमध्ये थोडं मीठ टाकूया. काय टाकूया? मीठ टाकूया. बरोबर आहे.
काय झालं त्याचा द्रावण
द्रावण झालं की नाही याचं? काय करूया आता, थोडं आपण याला मिक्स करून घेऊया,
मिश्रण कोणी आहे
एक जीव मिश्रण करूया याचं.
ते सर बोलू
झालं का मिक्स? हे सहावा वर्ग, सातवा वर्ग घनता हा आपण घटक शिकलेला आहे. आता काय करतो मी, हेच लिंबू या पाण्यामध्ये टाकतो. काय झालं रे? काय झालं? तरंगलं की नाही? म्हणजे कोणत्या पाण्याची घनता जास्त असेल आणि कोणत्या पाण्याची घनता कमी असेल कोण सांगते रे? वस्तुमान सारखंच आहे. या याच्यामध्ये याची हे बघा, जर आपण याच्यामध्ये मीठ टाकलं, मीठ टाकलं म्हणजे काय झालं, या पाण्याची घनता काय झाली? वाढली. काय झाली? म्हणून याच्यावर काय झालं, हे लिंबू काय झालं? तरंगलं. बरोबर आहे. आणि याच्या याच्या तुलनेत या खाऱ्या पाण्याची घनता कशी आहे रे? जास्त आहे. म्हणून याच्यावर काय झालं, हे लिंबू तरंगलेलं आहे.
ए अरे मला एवढं चांगलं सर शिकवले ना.
बघा आता या लिंबाची सांगा रे, हे जे की लिंबू आहे की नाही, आपण याच्यामध्ये समजा टाकलं होतं अगोदर, हे लिंबू काय झालं, पुन्हा बुडालेलं आहे की नाही? म्हणजे या लिंबाची घनता जास्त आहे की पाण्याची घनता जास्त आहे?
ए
अरे जे आताच आपण पाहिलं ना याच्यामध्ये ज्याची घनता जास्त असेल किंवा वस्तुमान जास्त असेल त्याची घनता जास्त असते. म्हणजे लिंबाची घनता जास्त आहे की नाही या पाण्यापेक्षा? आता लिंबू तेच आहे, त्याचं वस्तुमान सुद्धा काय तेवढंच असणार आहे की नाही? पण आपण काय केलं, या पाण्यामध्ये मीठ टाकलं, मग ते लिंबूच्या मध्ये सोडल्याच्या नंतर ते लिंबू तरंगायला लागले.
फक्त पाणी बदल.
म्हणजे आता सांगा, या लिंबाची घनता जास्त आहे की या पाण्याची घनता जास्त आहे? पाण्याची पाण्याची घनता जास्त असल्यामुळे हे लिंबूच्या मध्ये बुडायला का खाली? नाही.
अरे
मग आता तुम्ही सांगा रे, समुद्राच्या पाण्यामध्ये पोहायला सोपं जाईल की आपल्या तळ्याच्या पाण्यामध्ये पोहायला सोपं जाईल? समुद्राच्या पाण्यामध्ये पोहायला सोपं जाईल, कारण समुद्राच्या पाण्याची घनता आपल्या शरीराच्या तुलनेत कशी असते? जास्त असते. बरोबर आहे. म्हणून आपण तिथं काय होणार नाही, बुडणार नाही. समजलं का? अशा प्रकारे आपण घनता हा इथं घटक शिकलेला आहे. घनता म्हणजे काय? पुन्हा एकदा रिव्हिजन. घनता म्हणजे काय रे? वस्तुमान भागिले वस्तुमान भागिले आकारमान. आकारमान जरी सारखा असेल, एखाद्या वस्तूचं वस्तुमान जास्त असेल तर त्याची घनता सुद्धा कशी असते? बरोबर आहे. आणि ज्या वस्तूचं वस्तुमान कमी असते त्याची घनता कमी असते. ज्याची घनता जास्त असते तो वस्तू काय होते रे? खाली बुडते. बरोबर आहे. म्हणून तिथं पाण्याची घनता काय असेल? जास्त. कशामुळं? त्याचं वस्तुमान सुद्धा कसं असेल? जास्त असेल. बरोबर आहे. त्याच्यानंतर गोड तेल आणि सर्वात कमी घनता कोणाची असेल? आणि हे सुद्धा आपण दोन प्रयोग पाहिले. एक साधं पाणी होतं आणि दुसऱ्या पाण्यामध्ये मी काय टाकलं होतं रे? मीठ टाकलं होतं. साध्या पाण्यामध्ये हे लिंबू काय झालं होतं? साध्या पाण्यामध्ये बुडालं होतं. या पाण्याच्या तुलनेत या लिंबाची घनता जास्त असल्यामुळं ते काय झालं? बुडालं. परंतु हेच लिंबू जर मी मिठाच्या द्रावणात टाकलं तर काय होईल? हे लिंबू याच्यावर तरंगेल, कारण या पाण्यापेक्षा या लिंबाची घनता काय आहे रे? ते आपण इम्प्युरिटी ऍड केली म्हणजे मीठ टाकलं की नाही याच्यामध्ये मी, तर त्याची घनता सुद्धा काय होते? वाढते. या पाण्याची घनता जास्त असल्यामुळं लिंबू याच्यावर काय झालं? तरंगलं. बरोबर आहे. समजलं की नाही रे? Very good. हा आता आजचा प्रयोग.